पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीनुसार सुरू केलेल्या संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजनेत संरक्षण क्षेत्राला प्राधान्य देण्यात आलं आहे. ही योजना आपण शक्य तितक्या लवकर कशी प्रभावीपणे अंमलात आणू शकतो याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं. राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत संरक्षण क्षेत्रातील लेखा परीक्षक परिषदेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. एकूण 1 लाख कोटी रुपये खर्चाची ही योजना उच्च दर्जाचे प्रकल्प आणि महत्त्वाच्या तंत्रज्ञानाच्या उपलब्धतेला प्रोत्साहन देईल, असं ते म्हणाले. एखाद्या प्रकल्पाच्या आर्थिक परिणामांचं मूल्यांकन करताना नागरी वापराच्या दृष्टीनं आणि सामाजिक प्रभावाच्या अनुषंगानं त्याचं विश्लेषण होणं आवश्यक असतं. हे प्रकल्प देशाला आत्मनिर्भर करण्याबरोबरच रोजगार निर्मितीला चालना देणारे असावेत, असं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. संरक्षण मंत्रालयासाठी अर्थसंकल्पात केलेली तरतूद ही सर्वाधिक असते. कित्येक देशांच्या GDP इतकी ही तरतूद आहे, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्यानं दाखवलेलं साहस, संरक्षण उपकरणांची देशांतर्गत निर्मिती पाहून भारताच्या संरक्षण उत्पादनांच्या मागणीत लक्षणीय वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. आपल्या संरक्षण उद्योगांमध्ये अपार क्षमता आहे. संरक्षण खर्चात होणाऱ्या परिवर्तनासाठी आपण तयार असायला हवं, असं ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रातली वाढती खाजगी भागीदारी पाहता आपली भूमिका नियंत्रकाची नव्हे तर प्रदात्याची झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. संरक्षण क्षेत्रात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचा सहभाग देखील वाढत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. संरक्षण लेखा विभागानं आयोजित केलेली ही परिषद 3 दिवस चालणार आहे.